पिकला अजून नाही इकला, कापसानं भरलंय घर. कापूस पिकला अजून नाही इकला, कापसानं भरलंय घर. आलं धोक्याचं सरकार रेलय खाजू येती खरखर. आलं धोक्याचं सरकार रेलय खाजू येती खरखर. आलं धोक्याचं सरकार रेलय खाजू येती खरखर. कष्ट करून घाम गाळीला पिकली काळी आई. कष्ट करून घाम गाळीला पिकली काळी आई. खता औषधाचे भाव वाढले, कोणीच बोललं नाही. खते औषधाचे भाव वाढले, कोणीच बोललं नाही. गरीबाच्या रे पैशावरला सुधारला दुकानदार. गरीबाच्या रे पैशावर सुधारला दुकानदार. आलं धोक्याचं सरकार रेलय खाजू येती खरखर. आलं धोक्याचं सरकार रेलय खाजू येती खरखर. 15,000 भाव येईन लईचा आशावती. 15,000चा भाव येईन लईचा आशावती. अर्ध्या रातचं पाणी भरलं लईन वती राती. अर्ध्या रातचं पाणी भरलं लईन वती राती. माळ रानाचं शेत माझा चौकून डोंगर. माळ रानाचं शेत माझं चौकून डोंगर. आलं धोक्याचं सरकार रेलय खाजू येती खरखर. आलं धोक्याचं सरकार रेलय खाजू येती खरखर. कापूस पिकला अजून नाही इकला, कापसानं भरलंय घर. कापूस पिकला अजून नाही इकला, कापसानं भरलंय घर. आलं धोक्याचं सरकार रेलय खाजू येती खरखर. आलं धोक्याचं सरकार रेलय खाजू येती खरखर. काजूवरून नवरा बायकोचा फारच झगडा झाला. काजूवरून नवरा बायकोचा फारच झगडा झाला. आजच्या आज व्यापारी पाहून पोकून टाका याला. आजच्या आज व्यापारी पाहून पोकून टाका याला. व्यापारी म्हणी घेऊन जातो 3 महिने उधार. व्यापारी म्हणी घेऊन जातो 3 महिने उधार. लई धोक्याचं सरकार रे लई खाजू येती खरखर. आलं धोक्याचं सरकार रे लई खाजू येती खरखर. यो कापूस पिकला अजून नाही इकला, कापसान भरलंय घर. आलं धोक्याचं सरकार रे लय खाजू येती खरखर. आलं धोक्याचं सरकार रे लय खाजू येती खरखर. कापसाचे रे भाव वाढले, बातमी आली मोठी. कापसाचे रे भाव वाढले, बातमी आली मोठी. सरकारनं आयात केल्या 51 लाख गाठी. सरकारनं आयात केल्या 51 लाख गाठी. अरे गोल बोलून गोड बोलून काटा काढीला.